न्यूज शोध सत्य सातपूर औद्योगिक वसाहतीतील कार्बन नाका परिसरात असलेल्या नावाजलेल्या अभिषेक बेकरीला आज पहाटे पाचच्या च्या सुमारास भीषण आग लागली या आगी संपूर्ण बेकरी जळून खाक झाली आहे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही आग लागल्यानंतर काही क्षणातच परिसरात घबराट पसरली घटनेची माहिती मिळताच अग्निशामन दलाचे चार बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू केले आहे आग इतकी भीषण होती की दूरवरूनही धुराचे लोट स्पष्टपणे दिसत होते घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आग लागण्याचं नेमकं का कारण अद्यापही अस्पष्ट आहे मात्र या संदर्भात तपास सुरू असल्याचे अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन अधिक माहिती दिली आज आपल्या छत्रपती शिवाजी नगर येथे असलेली अतिशय जुनी अभिषेक बेकरी तिला पहाटे चार वाजता एम एस सी बीच्या शॉर्ट सर्किटमुळे इंटरनल त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं आणि अभिषेक बेकीला संपूर्णपणे आग लागली परमिशीच्या कृपाने जाधव कुटुंबीय या ठिकाणी असतं परंतु त्यांना कोणाला काही हानी झाली नाही आणि त्यांच्या कामगारांनासुद्धा काही हानी झाली नाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्याचं नुकसान झालं आहे नाशिक महानगरपालिका आणि एम आर डी सीच्या फायर ब्रिगेडच्या बंबांनी ती आग विज विजवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि बऱ्याचशा प्रमाणात त्याला प्रयत्न आले आहेत आणि त्या ठिकाणी महापालिकेन महा दुरी चार फायरबंब पाठवून तसेच एम आर डी पण फायरबंब ठिकाणी आला आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आजूबाजूच्या असणाऱ्या इंडस्ट्रीयलच्या सुरू कामगिरी त्या ठिकाणी त्यांना मदत केली आणि त्या ठिकाणी कोणाला हानी झाली नाही परंतु अशा वेळेस काळजी घेतली पाहिजे छोट्याशा स्पार्कमुळे एम सी बीच्या त्यांच्या इंटरनल असलेल्या त्या ठिकाणी कनेक्शन मुळे स्पार्क झाला आणि त्याला सुरुवात झाली बेकरी मालकाचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते डीपीए न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका